नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा ज्या लिफ्टमध्ये अपघात झाला त्या लिफ्टबद्दल धक्कादायक बातमी समोर आली आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान बीडमधून मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा काल बीडमध्ये अपघात झाला. ज्या लिफ्टमध्ये जरांगे पाटील आणि त्यांचे सहकारी हॉस्पिटलमध्ये भेटायला जात होते ती लिफ्ट पहिल्या मजल्यावरून थेट ग्राउंडवरती आदळली. जेव्हा हा अपघात झाला तेव्हा मनोज जरांगे पाटील हे आपल्या काही सहकाऱ्यांसोबत या लिफ्टमध्येच होते. लिफ्ट पहिल्या मजल्यावरून खाली आदळल्यानंतर लिफ्टचा दरवाजा तोडून मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांना बाहेर काढण्यात आलं. सुदैवाने या घटनेत कोणालाही जीवितहानी झाली नाही. मात्र जरांगे पाटील यांच्या एका सहकाऱ्याला थोडीशी दुखापत झाल्याची माहिती समोर आली आहे. मात्र आता ज्या लिफ्टमधून जरांगे पाटील रुग्णाला भेटायला जात होते त्या लिफ्टबाबत धक्कादायक माहिती समोर आली आहे. दरम्यान बीडच्या शिवाजीराव हार्ट केअर हॉस्पिटलमध्ये काल दुपारी मनोज जरांगे पाटील ज्या लिफ्टने तिसऱ्या मजल्यावरती एका रुग्णाला भेटण्यासाठी जात होते त्या लिफ्टमध्ये अचानक बिघाड होऊन ती पहिल्या मजल्यावरून थेट खाली येऊन आदळली. यामध्ये जरांगे पाटील यांचे एक सहकारी किरकोळ जखमी झाले असून इतर कोणालाही इजा पोहोचली नाही. परंतु हा अपघात झाल्यानंतर या रुग्णालयाची चौकशी करण्याची मागणी मराठा आंदोलकांनी केली होती. त्यानुसार जिल्हा प्रशासनाने या संदर्भात चौकशी केली असता धक्कादायक माहिती समोर आली आहे. ती म्हणजे रुग्णालयातील या लिफ्टचा परवाना असल्याचा दावा हॉस्पिटलकडून करण्यात आला होता, परंतु विद्युत निरीक्षक कार्यालयाकडून सदरील लिफ्टचा कुठल्याही प्रकारचा परवाना घे परंतु विद्युत निरीक्षक कार्यालयाकडून सदरील लिफ्टचा कोणताही परवाना घेतला नसल्याचं सांगण्यात आलं आहे. त्यामुळे या संदर्भात शासन कठोर कारवाई करणार असल्याचं देखील निरीक्षकांनी सांगितलं आहे. यावेळी या संदर्भात बोलत असताना आम्ही लिफ्ट पूर्णपणे बंद करण्याच्या त्यांना सूचना दिल्या असून इन्स्पेक्शन देखील त्यांच्याकडून केले जाणार आहे, अशी माहिती सहाय्यक विद्युत निरीक्षक गणेश सोळंके यांनी दिली आहे. या अपघातामुळे काही काळ रुग्णालयामध्ये गोंधळ उडाला होता. एवढंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभरामधून चिंता व्यक्त करण्यात येत होती. मात्र सुदैवाने या घटनेत कोणतीही हानी झाली नाही.